Breaking news. मेहकर येथे अवैध सोनोग्राफी सेंटरवर धाड, किसन गरड उर्फ कृष्णा पाटीलला अटक. वैद्यकीय क्षेत्र आता सेवेचे राहिलेले नाहीत, तर धंदा झाला असल्याचे वारंवार समोर येत आहे. अवैधरित्या गर्भलिंग निदानाचे कृष्णकृत्य करणाऱ्या मेहकर येथील एका सोनोग्राफी सेंटरच्या मालकाला छापा मारून ताब्यात घेण्यात आले आहे. रेडिओलॉजिस्ट नसूनही गर्भलिंग तपासणी करताना किसन गरडला कृष्णा पाटील नावाने ओळखले जातात. एका भाड्याच्या खोलीतून रंगेहात पकडण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वातील आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या पुढाकाराने PNDTच्या पथकाने ही धाडसी आणि यशस्वी कारवाई केली आहे. आज 3 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास झालेल्या या कारवाईनंतर बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात विशेष करून सोनोग्राफी सेंटर संचालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मेहकर येथील सोनोग्राफी सेंटरवर छाप्याची माहिती मिळाली की किसन गरड एक वैद्यकीय व्यवसायी आहेत. त्याच्याकडे मेडिकल असून ते वैद्यकीय उपकरणे होलसेलमध्ये विकण्याचेही काम करतात. याशिवाय त्यांचे मेहकर येथील जिजाऊ चौकात स्थित वानखडे कॉम्प्लेक्समध्ये निदान सोनोग्राफी सेंटर आहे. या सेंटरमध्ये 2 मशीन आहेत. रेडिओलॉजिस्ट नसले तरी किसन गरड यांना सोनोग्राफी सेंटरचा परवाना मिळालेला आहे. या सेंटरला जरी त्याने आपल्या कृष्णकृत्यापासून दूर ठेवले असले तरी या सेंटरचा उपयोग त्याला बकरे मिळण्यासाठी झाला. मुलगा की मुलगी हा आग्रह धरून बसणाऱ्या दाम्पत्याशी सौदा करायचा, त्यांना तिसऱ्या ठिकाणी घेऊन जायचा आणि अवैधरित्या सोनोग्राफी करायचा. याबाबत काही गुप्त तक्रारी पीसीपीएनडीटी कायद्यासाठी काम करणाऱ्या जिल्हास्तरीय समितीला प्राप्त झाल्या आहेत, परंतु त्यावर कुठलीच कारवाई मागच्या दिवसात झाली नव्हती. डॉक्टर भागवत भुसारी जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून नुकतेच रुजू झाले आहेत. जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांच्या आदेशाने डॉक्टर भुसारी यांनी समितीला सूचित केले आणि आज 3 ऑगस्ट रोजी सकाळपासून किसन गरडला रंगेहात पकडण्यासाठी योजना बनविण्यात आली. राहण्यासाठी पवनसूत नगर येथे भाड्याने खोली घेतलेली आहे. त्या ठिकाणी 2 रूम आहेत, एक किचन आणि एक समोरचा हॉल. एक दाम्पत्याला त्याने दुपारी 1 वाजेच्या सुमारास गर्भलिंग तपासणीसाठी बोलावले होते. मोठी रक्कम घेण्याच्या अटीवरच तो तपासणीसाठी तयार झाला होता. गर्भवती महिलेला आत घेऊन तपासणी सुरू झाली. गरडकडे सोनोग्राफीची पोर्टेबल मशीन आहे. रेडिओलॉजिस्ट नसतानाही गरडने गर्भलिंग तपासणीचे ज्ञान मिळवले. मुलगा असल्याचे निदान झाल्यावर त्याने सदर दाम्पत्यास मशीनचा निष्कर्ष सांगितला. इकडे दबा धरून बसलेल्या पथकाने किसन गरडवर छापा मारला, त्याला ताब्यात घेण्यात आले. विशेष म्हणजे या पथकात पोलीसही होते.
गरडसोबत आणखी कोण कोण या गर्भलिंग निदानाच्या या दुष्कृत्यामध्ये सहभागी आहे याचा तपास सुरू आहे. पीसीपीएनडीटी कायद्यानुसार गरडविरोधात कारवाईची प्रक्रिया सुरू होती. जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या विशेष प्रयत्नांमुळे पथकाने ही धाडसी कारवाई केली. या पथकात सहभागी ॲडव्होकेट छाया तायडे कायदेशीर बाजू सांभाळून आहे, तर पथकातील सायकोलॉजिस्ट ज्ञानेश्वर मुळे, मनोज जोशी, प्राधिकृत केलेले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चव्हाण तसेच मेहकर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार, सहाय्यक तथा पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.